हाय फ्रेंड्स, तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे शुक्रवारचा आणि जसं तुम्ही बघितलंच मागच्या ब्लॉगमध्ये मी बड्डेला गेले होते गुरुवारी आणि खूप लेट झाला होता आम्हाला यायला, 12 वाजले होते. आणि त्याच्यानंतर आल्यानंतर इकडं तिकडं थोडंसं हे केल्यानंतर सकाळची तयारी वगैरे केल्यानंतर झोपायला 12:45 वाजलेले आणि त्यामुळे ना सकाळ उठायला खूप लेट झाला, 8:30 वाजून गेले होते. आणि मला टिफिन द्यायचा होता, तर तुम्ही बघितलंच होतं मी छोले भिजत घातलेले. तर छोलेची भाजी मी झटपट अशी बिना मसाला वगैरे करता केली आणि पाणी तापायला ठेवलेलं आणि मी फक्त ब्रश आणि तोंड धुतलेलं आणि त्याच्यानंतर लगेच स्वयंपाक करायला घेतलेला. तर भाजी वगैरे झाली होती, यांना टिफिन वगैरे दिला होता आणि फक्त यांच्यापुरत्याच चपात्या केल्या होत्या मी. तर त्यांना जेवढ्या लागणार होत्या टिफिनला तेवढ्या चपात्या करून टिफिन वगैरे त्यांना भरून दिला आणि त्याच्यानंतर हे गेल्यानंतर मग मी राहिलेल्या चपात्या आमच्यासाठी बनवत होते. तर एका साईडला पाणी ठेवलेलं आंघोळीला आणि चपात्या बनवून घेत होते. म्हटलं पाणी तापस तोपर्यंत चपाती होऊन जाईल. आणि नाश्ता वगैरे तर काही केला नव्हता, चपाती भाजीच खाणार होतो आम्ही, कारण लेट झाला होता उठायला. तर चपाती वगैरे केली आणि या दोघांना आंघोळ घातली, मी पण आंघोळ केली आणि त्यानंतर करायला घेतला नाश्ता. आणि चपाती भाजीचा नाश्ता आराध्या काय बोलली मला नको आहे, मग तिला दूध दिलेलं आणि आदिराज आणि मी चपाती भाजीचा नाश्ता केला आणि त्याच्यानंतर बघा काय खातोय आम्ही. तर भाजी चपाती खाल्ली आणि त्याच्यानंतर आदिराज म्हणला कलिंगड खायचं आहे, मग कलिंगड आम्ही खात बसलो. तर जसं उन्हाळा चालू झाला आहे ना तसं सकाळी थोडं तरी कलिंगड खात, कलिंगड किंवा दुसरं काहीतरी फ्रूट असेल ते खातोच. तर आमच्या घरी ना दररोज एक कलिंगड घ्यावंच लागतं, जरी एक दिवसाआड तरी घ्यावंच लागतं. एक जर मोठं कलिंगड घेतलं तर ते 2 दिवस जातं आणि मग परत तिसऱ्या दिवशी कलिंगड घ्यावंच लागतं. उन्हाळ्यात तरी घरातलं म्हणजे फ्रीजमधलं कलिंगड अजिबात हटतच नाही. ऑल टाईम म्हणजे दररोज कलिंगड असतंच असतं, कारण ह्या दोघांना पण भयंकर आवडतं कलिंगड. आणि कलिंगडाचा ज्यूस वगैरे असं काय ते पित नाहीत, असंच कलिंगड खायला आवडतं मीठ टाकून त्यांना. फक्त असं कट करून द्यायचं आणि मीठ टाकून द्यायचं, मग ते खातात. मग दिवसातून त्यांचं सारखं तेच चालू असतं कलिंगड खायचं, दिवसातून 2-3 वेळा तरी होतात त्यांच्या कलिंगड खायचं. आणि आंबे हे चालूच असतं, पण आंबे मी जास्त देत नाही, दिवसातनं एकदा वगैरेच देते. आदिराज तर आमरस खात नाही, मग त्याला आंबाच देते कापून. तर त्यातला तर खूप भयंकर आंबा आवडतो, पण मी लय टाळते त्याला द्यायचं, दिवसातून एकदाच देते फक्त आंबा, कारण खूप गरम असतो त्याच्यामुळे आणि त्याला लगेच त्रास होतो त्याचा. तर आराध्या इथं रुसून बसलेली, कारण ती म्हणत होती मला पहिल्यांदा दे आणि मी आधी म्हणत होता मला पहिल्यांदा दे, असं चाललेलं दोघांचं. तर ह्याचे बघा मी कॅमेरा पुढं कसं ह्याचं नाटकं चालू आहेत, काय काय ॲक्शन करायची चालू आहे ह्यांची. मी आतमध्ये गेले होते कलिंगड अजून आणण्यासाठी, तोपर्यंत ह्याचं बघा काय चाललं इथं.
तर नाश्ता वगैरे केला आणि त्याच्यानंतर बघा हा मच्छीवाला, त्यांच्याकडून मी दरवेळेस मच्छी घेते, ते आलं होतं आणि नको नको म्हणताना पण म्हणले बांगडा मोठा आहेत घ्या, छान आहेत, असे आहेत तसे आहेत. मग म्हटलं घ्या. आणि त्या दिवशी मी जे बांगडे दोनच होते ते घेतले होते, तर लय भारी झालं होतं फ्राय त्याचं आणि मीच सगळे खाल्ले होते. त्याच्यामुळं मला आज वाटलं असं की परत एकदा बांगडा फ्राय करण्यासाठी घ्यावा, मग मी घेतला आणि खूप मोठे मोठे बांगडे यावेळेस मिळाले होते. तर बघा 1:30 वाजलाय आणि काम झालेलं तसं बऱ्यापैकी. आणि कपडे बघा पाठीमागं, तर गेलो होतो ना बड्डेला, ती कपडे राहिलेली तशीच आहेत घडी घालायची. इथे बघा या दोघांचं काय चाललंय, आराध्याचं चाललंय TV बघायचं, आधीचं चाललंय इकडं तिकडं फिरायचं. आणि एवढं गरम होतंय ना की काय सुचना, तर एवढी कपडे आहेत घडी घालून ठेवायची कपाटामध्ये, तर कपाट व्यवस्थित ठेवायचं आहे, त्यामुळं ते काय तशीच कपडे ठेवलेत. आणि कपडे धुवायची बाकी होती, कपडे भिजत घातलेली. तर मी घेतलेला बांगडा तुम्ही बघितलेस, तर मला खायचा होता बांगडा, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आत्ता थोडासा फ्राय करावा खाण्यापुरता. आणि मग म्हणजे मच्छीला खूप वेळ लागतो, बांगड्याला तर खूप वेळ लागतो फ्राय करायला एकदम बारीक गॅसवर. मग म्हटलं फ्राय करत ठेवावं ते, मग एका साईडला फ्राय पण होईल मच्छी आणि कपडे पण धुवून होतील, कारण कपडे थोडीच होती, रेग्युलरची तेवढी होती. आणि मग बघा इथं कलिंगड ह्या दोघांनी असंच कापून टाकले, म्हणजे दिवसातनं 2-3 वेळा तरी हे खातातच कलिंगड. तर ह्यांचं मध्ये मध्ये चाललेलं, म्हणजे ना अर्धा वेळ माझा ह्यांच्या मागत जाण्यात जातो, त्यामुळं कामाला लईच लेट होतो. आधीच वेळ झालेला उठायला. आणि मीठ टाकायचं मेन पॉईंट विसरलेले बघा मी, ह्याच्यात मॅरिनेट करायला ठेवली मच्छी आणि मीठच विसरलेले, नंतर लक्षात आलं की मीठ टाकायचं आहे, नाहीतर सगळा बांगडाच झाला असता, बिना टेस्टच नसती त्याला काय आली. तर नशीब माझ्या लवकर लक्षात आलं की मीठ टाकायचं राहिलं आहे. ह्या दोघांच्या मागं पळण्यातच अर्धा दिवस जात असेल, सारखे आत बाहेर आत बाहेर नाचत असतात. आणि यांची भांडणं मेन पॉईंट भांडणं असते ती, हाणामारी एवढी असती ना, हे त्याला मारल ते त्याला मारल, थोडा वेळ चांगलं खेळतील लगेच ह्यांची भांडणं, असं दिवसभर चालू असतं. आणि तोंड त्यांच्या मागं ओरडून ओरडून तोंड दुखायला लागतं अक्षरशः. ती शाळा असती ना, स्कूल असतं, ते तेवढे जातात, तेवढंच बरं असतं स्कूलला. तर आता चला इथं मी फ्राय करून घेते बांगडा आणि त्याच्यानंतर ते फ्राय करत करत कपडे पण. आणि इथं कळशी बघा ठेवली, तर गरम करून ठेवलं आहे पाणी पिण्याचं, ते पण काम उरकून घेतलं आहे. आणि असं एकच काम नसतं, अशी बरीच बारीक बारीक कामं असतात जी दाखवता येत नाही, तेवढं सगळं आपल्याला घेता येत नाही, पण बरीच कामं असतात छोटी मोठी, ती दिसत नाहीत कोणाला आणि म्हणतात काय काम असतं, सगळ्यांना वाटतं फक्त कपडे भांडी स्वयंपाक झालं की काम झालं, असं नसतं. बरीच अशी बारकी बारकी कामं. आणि ही दोन मेन पॉईंट मोठी कामं आहे ती दोघांना लक्ष ठेवायचं आणि सांभाळायचं हेच मोठं काम आहे. तर मी बांगडा कसा फ्राय करते, काय काय टाकते त्याच्यामध्ये, तर खूप टेस्टी झालेला बांगडा पण. तर शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि नक्की जाऊन बघा शॉर्ट व्हिडिओ की मी कसा बांगडा फ्राय करते ते. तर जसं मी म्हटलं होतं तसं बघा दोघांची कशी चालली आहे हाणामारी. यानं त्याला मारायचं, त्यानं त्याला मारायचं, असंच दिवसभर आहे. आणि हिला टप काढायचा होता म्हणून खुर्ची घेऊन आली बाहेर. इतका पसारा काढतात, एवढी वैताग देतात ना, काय बोलायचंच नाही. आणि ऐकत तर अजिबात नाहीत, किती पण आपण ओरडा, त्यांचं चालूच असतंय पसारा काढायचं. घेतलेली वस्तू किती वेळा सांगितली नीट जाग्यावर ठेवत जा, खेळाय घेत जा पण ठेवत जा, पण तसलं काय जमत नाही, पसारा फक्त काढायला जमतो. तर मी सांगितल्याप्रमाणे बांगडा फ्राय करत करत मी कपडे धुवत होते. मी उठले माझ्या जागेवरनं की ह्या दोघांची इथे लाईन लागली बघा कपडे धुवायला. असं ह्यांचं चालू असते बघा ना. आता सगळी कपडे ओली केलेत दोघांनी पण. तर फायनली कपडे वगैरे धुतली आणि कपडे धुताना पण खूप गरम होतं आहे. कपडे धुतली आणि मशीनला लावलेत. तर इथे बांगडा फ्राय करायचा चालला आहे लास्ट आणि इथे ताट केलं आहे माझं. तर आजचा बेत तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायलाच मिळेल. तर चला आम्ही जेवतोय, या तुम्ही पण जेवायला. तर आता 2 वाजलेत आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि चला पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.